माझा एक डोमेस्टिकला बिझनेस आहे सोडा बॉटल मॅन्युफॅक्चरिंगचा.
आणि आज त्यांचा स्वतःचा कंटेनर एक्सपोर्टला चाललेला आहे.
खूप जणांकडून ऐकून आहे की या बिझनेसमध्ये लॉसेस होतात, पण ते चुकीचा गायडन्स घेऊन या बिझनेसमध्ये उतरतात, त्याच्यामुळे त्यांचा लॉसेस होतो असं मला कुठेतरी वाटतंय.
सर्वांना आज मी परत स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवर EIFT म्हणजेच Entrepreneur Institute of Foreign Trade. तर आज आपण अजून एक नवीन सक्सेस स्टोरी बरोबर आलेलो आहे. आज जर तुम्ही बघितलं तर धुळ्यापासून त्यांची जर्नी एक्सपोर्ट पर्यंत आपल्या बरोबर कशी घडली हे आपण थोडक्यात जाणून घेणार आहे. सरांचा एक आज Business आहे सोडा मॅन्युफॅक्चरिंगचा, जो की त्यांचा जबरदस्त बिझनेस ऑलरेडी चालतोय.
Soda manufacturing.
पण एक्सपोर्टमध्ये काय येण्याची आवड झाली, कशा पद्धतीने आले, काय काय सर्व्हिसेस त्यांना भेटले आणि आज त्यांचा स्वतःचा कंटेनर एक्सपोर्टला चाललेला आहे. तर मी सरांकडनं जाणून घेईल की आज ते काय एक्सप्रेस करू शकतात.
मी धुळ्याहून आहे. मी ऍक्च्युली युट्यूबला सर्च करत होतो इम्पोर्ट एक्सपोर्ट बद्दल, कारण की माझ्या डोक्यात खूप दिवसापासून चालू होतं की इम्पोर्ट एक्सपोर्ट करावं. माझा एक डोमेस्टिकला बिझनेस आहे सोडा बॉटल मॅन्युफॅक्चरिंगचा, जो की डोमेस्टिक मध्येच रन होतो. तर मी विचार करत होतो की त्याला आपण एक्सपोर्ट करू शकतो का सोडा बॉटलमध्ये. तर मी खूप साऱ्या ठिकाणी सर्च केलं की एक्सपोर्ट इम्पोर्ट क्लासेस वगैरे, कोण नॉलेज देईल असं वगैरे. तर त्यावेळेस मला अहिंसा ग्लोबल बद्दल माहिती मिळाली. बऱ्याच ठिकाणी मी सर्चिंग पण केलं, पण EIFTच्या स्टाफशी जेव्हा बोललो तेव्हा मला थोडं ते जेन्युअन वाटलं, हेल्पफुल वाटलंय. त्यानंतर मी क्लास जॉईन केला, त्यांचे सेशन अटेंड केले, सगळ्या कोर्स कंप्लीट केला आणि आज माझा फर्स्ट कंटेनर जो की ऍग्रिकल्चर मध्ये होतोय. पण मी आधी सुरुवातीला विचार केला होता की मी सोडा बॉटल मॅन्युफॅक्चरिंग करतोय तो एक्सपोर्ट करू, पण सरांनी असं गायडन्स केलं की मी त्याच्या व्यतिरिक्त दुसरीकडे टर्न होऊन ऍग्रिकल्चर मध्ये माझं काम स्टार्ट केलं, जे की आज माझं बनाण्याचं पहिलं फर्स्ट शिपमेंट जात आहे इराणसाठी.
आणि मेन म्हणजे तुमच्या कंपनीवरनं चाललेलं आहे.
हा,
येस. आणि एक लास्ट प्रश्न सर, की जसं आम्ही तुम्हाला सांगितलेलं की आपण प्रॅक्टिकल बिझनेस इन्क्युबेशन घेतो, जे पूर्ण भारतात फक्त आपल्याकडे सेटअप आहेत. मग त्याच्याच बरोबर आम्ही तुम्हाला काही अपस्केल चार्ज करत नाही किंवा जास्त पैसे चार्ज काही कोणते करत नाही. एकदम मोजक्या ह्याच्यात आम्ही सगळं तुमचं काम सुरू करून देतो. बरोबर, आम्ही ज्या काही सर्व्हिस आणि सपोर्ट तुम्हाला सांगितलेले, तर ह्या सगळ्या भेटल्या आहेत का आणि त्या कशा पद्धतीने होते किंवा काय कळालंय आणि लोकांना तुम्ही काय सांगताल हे प्लीज सांगू शकता?
मी जे अपेक्षा घेऊन आलो होतो त्या तर माझ्या पूर्ण 100% कंप्लीट झालेल्या आहेत. आणि मी यापुढे पण अशी अपेक्षा आहे की यापुढे पण सरांचं सहकार्य मिळावं आणि काम सोबत पुढे रन व्हावं.
नक्कीच. आणि आपल्याकडनं ज्या तुम्हाला सर्व्हिस सपोर्ट फॅसिलिटीज भेटलेल्या आहेत, तर लोकांना तुम्ही काय सांगू शकाल? कारण की आज बरेच लोक काय करतायत, क्लासेस करतायत, लाख लाख रुपये फीस भरतायत, दुबईला एक्सपोर्ट करतायत आणि लॉसेस किंवा फ्रॉड होत आहेत. तर त्यांच्यासाठी एक शेवटचा मेसेज तुम्ही काय देऊ इच्छिता?
मी पण खूप जणांकडून ऐकून आहे की या बिझनेसमध्ये लॉसेस होतात, पण ते चुकीचा गायडन्स घेऊन या बिझनेसमध्ये उतरतात, त्याच्यामुळे त्यांचा लॉसेस होतो असं मला कुठेतरी वाटतंय. आज मी ज्यावेळेस सरांकडून नॉलेज घेतलं त्यावेळेस कुठेतरी वाटतंय की या प्रॉफिटेबल बिझनेस आहे. त्यामुळे माझी सर्वांना एकच विनंती आहे की जेन्युइन पर्सन सोबत जोडला गेले पाहिजेत सगळे.
आणि काम स्टार्ट केलं पाहिजे.
आणि महत्वाचं म्हणजे जसं आज सर फील्डवर आले, स्वतः त्यांनी सॉर्टिंग, ग्रेडिंग, पॅकिंग बघितलं, कोल्ड स्टोरेज व्हिजिट झाली आणि आज त्यांच्या नावाने आज त्यांचा पहिला कंटेनर चाललाय. हे का शक्य झालं? फक्त आमच्यामुळे नाही, तर त्याच्यात सरांची मेहनत होती, सरांचं कॉन्ट्रीब्युशन होतं आणि महत्वाचं म्हणजे त्यांनी ऍक्शन घेतली, फक्त विचार करण्यात वेळ घालवला नाही. सो मी सरांना अगेन कॉंग्रॅच्युलेशन करेल. आणि इतकंच नाही तर आज 2025 मध्ये त्यांचा जसा पहिला कंटेनर गेलाय, तर मी सरांना एवढं देखील शब्द देईल की तुमचं काम नेहमीच आमच्या बरोबर सुरू जाईल आणि वर्षाअखेरीपर्यंत तुमचे कमीत कमी 10 ते 15 कंटेनर आमच्याबरोबर झालेले असतील.
Thank you, thank you sir.
Yes.